घारोड येथील दोन युवकांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची घेतली भेट, आंदोलनाचा दिला इशारा. खामगाव तालुक्यातील घारोड येथील दोन युवकांचा अपघात दर्शवून घडवलेल्या हत्येचा विशेष पथकामार्फत तपास करून दोषींवर कारवाई करत न्याय मिळवून द्यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन्ही मृत्युमुखी पडलेल्या युवकांच्या परिजनांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 10 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मौजे घारोड येथील सम्राट रामेश्वर इंगोले वय वर्ष 20 व त्याच्यासोबत त्याचा मित्र अजय प्रल्हाद इंगोले राहणार घारोड हे दोघे सोबत लाखनवाडा रोडवर 22 मेच्या रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शौचास बाहेर गेले असता त्यांचा दुसऱ्या दिवशी मालगिरी महाराज टेकडीच्या खाली लाखनवाडा रोडवरील नाल्यामध्ये सम्राट इंगोले व मृतक अजय इंगोले या दोघांचे मृतदेह संशयास्पद परिस्थितीमध्ये आढळून आले. दुचाकीच्या अपघातात ठार झाल्याचे ठिकठिकाणी दृश्य प्रसिद्ध करण्यात आले, मात्र घटनास्थळावर योग्यरित्या तपास करण्यात आला नसल्याचा आरोप करत मृतकांच्या आईवडिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विशेष पथकामार्फत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी यासाठी उपोषण सुरू केले आहे. या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आज जिल्हाधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच बहुजन मुक्ती पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील भेट घेतली व कारवाईची मागणी केली. असे न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला.
22 मेला घारोड येथील दोन तरुण सम्राट इंगोले आणि अजय इंगोले यांचा अपघात किंवा घातपात झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाचा जो तपास आहे तो हिवरखेड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुरू होता. तिथले जे ठाणेदार होते त्यांना या संबंध प्रकरणाच्या बद्दल माहिती देण्यात आली. अपघात हा घातपात असू शकते अशी शंकासुद्धा त्या ठिकाणी व्यक्त आम्ही केली आणि जिथे ही घटना घडली तिथे अनेक संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या होत्या. अपघात झाला परंतु मयत ते दोन तरुणांची मोटरसायकल स्टँडवर उभी होती. त्याचा मोबाईल त्या ठिकाणी कोणीतरी नेला आणि त्यातून त्यांनी संभाषण केलं.
विटा त्या ठिकाणी पडलेल्या होत्या, म्हणजे ते कुठलं तरी विटा भट्ट्याचं ट्रॅक्टर होतं. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ठाणेदारांना सांगितल्यानंतरही संबंधित ठाणेदारांनी त्या चौकशीमध्ये अजिबात काही केलं नाही आणि ते प्रकरण थंड बस्त्यात ठेवून एक प्रकारे जे कोणी याच्यामधले आरोपी असतील, घातपात घडवून आणणारे, एकूण त्या आरोपींना वाचवण्याचा हा सगळा प्रकार ठाणेदार त्या ठिकाणी करीत आहे. आणि म्हणून या दोनही 10 तारखेपासून या दोनही मयत जे युवक आहेत त्यांचे आई वडील 4 लोक कलेक्टर ऑफिसच्या बाहेर त्या ठिकाणी आमरण उपोषणाला 10 जुलैपासून बसलेले आहेत की न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी या घातपाताच्या मागे आरोपी आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अशी त्यांची भूमिका घेऊन ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच संबंधाने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा टीम, संपूर्ण जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा समन्वयक आणि इतर सर्व पदाधिकारी माननीय कलेक्टर साहेबांना हे निवेदन घेऊन आम्ही त्यांच्यासोबत ही चर्चा केली की याच्या पाठीमागे जे कोणी लोक असतील त्याची इत्यंभूत चौकशी होऊन न्याय मिळाला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं. आणि याउपरही जर याच्यावरती काही समाधानकारक जर कृती केल्या गेली नाही तपास अधिकाऱ्याकडनं, तर मग वंचित बहुजन आघाडी संबंध जिल्ह्यामध्ये या प्रकरणाला घेऊन आंदोलन करणार आणि मग त्याला संबंधित जे ठाणेदार आहेत ते जबाबदार असतील.
संपर्क करा.